मटारचा सीझन तसा संपत आलेला आहे, म्हणजे संपलाच आहे जवळजवळ. पण माझ्या मुलाला मटार मिळाले बाजारात तर तो घेऊन आला. तो म्हटला, मम्मी छान कटलेट कर म्हणे आज. आणि हो बरं का, मला नातू पण आहेत हं. <laughs> तर आता इथे मी वाटीभर ना मटार घेतलेले आहेत, 2-3 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या. चांगलं असं भाजून घ्यायचं, अगदी मंद आचेवर भाजायचं 2-3 मिनटं. थोडेसे असे फुटत आले वटाणे की समजायचं आपले वटाणा भाजून झालेला आहे. त्यात आता कॉर्न घालायचा. कॉर्न जास्त भाजायचा नाही, अगदी थोडाच वेळ भाजायचं. तर चला मस्त असं सर्व जिन्नस आपले भाजून झालेले आहेत. बघू शकता सर्वांना थोडी थोडी आच अशी लागलेली आहे. लो टू मिडियमवर मस्त आपला गॅस ठेवायचा आणि भाजून घ्यायचं. भाजलेलं सगळं आता एका भांड्यात मी काढून घेते. भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता याला आपल्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. ते गार झालं की लगेचच ना काय करायचं, मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याला 1 2 1 2 करत आपण याला दळायचं आहे. म्हणजे ना जास्त अशी बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही आहे, थोडंसं असं जाडं भरडंच ठेवायचं. बघू शकता अगदी अशा पद्धतीने ठेवायचं. हे सर्व दळलेलं आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. सर्व अगदी छान असं दळून झालं. पण आता याला आपल्याला बाइंडिंगसाठी ना एक बटाटा घ्यायचा आहे. शिजवलेला बटाटा घ्यायचा, चांगला मऊसूत शिजलेला आणि चांगला किसणीनेच किसायचा, बारीक किसणीने किसायचा. त्यामुळे काय होतं, बाइंडिंग चांगली होते आणि बाइंडिंगसाठीच आपण इथे बटाटा वापरलेला आहे. तर आता याला वेगवेगळे आता फ्लेवर द्यायचे आहेत आपल्याला. तर इथे घातलेला आहे अद्रक लसणाची पेस्ट, ही चमच्याभर घातली, चमच्याभर बेडगी मिरची घातली, अगदी पाव चमचा काळा मसाला घातला, अगदी घरातलं मसाल्याच्या डब्यातलंच घातलं आहे. चवीनुसार मीठ घातलं, धने जिरे पूड घातली अर्धा चमचा आणि कॉर्नफ्लोअर घातलेला आहे 1 चमचा. तिखट हे बेडगी मिरचीचं आहे त्यामुळे थोडंसं कमीच वापरायचं आणि तिखटही असेल तरी कमीच वापरा, कारण आपण हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, लक्षात असू द्या. नाहीतर मग तुम्हाला जर नसेल वापरायचं तर तिखट नाही वापरलं तरी चालेल. आता सर्व असं छान मळून घेतलं. आता आपल्याला करायचे आहे ब्रेड क्रम्स. तर मी ब्रेड क्रम्स करण्यासाठी काय केलं, 2 स्लाइस घेतले आणि मिक्सरला चांगलं असं दळून घेतलं. मस्त असं रवाळ दळून घेतलं आणि एका भांड्यात काढून घेतलं. आणि आता बघा असे छान असे कटलेट करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारात करा, मी लांबट केलेले आहेत, तुम्ही गोल केलेत तरी चालेल. आता बघा सर्व कटलेट असे छान करून एका बाजूला करून ठेवून देते. अशा पद्धतीने करायचं. अजून एक मी दुसरा करून दाखवते. सेम पद्धतीने दुसराही कटलेट मी करून घेतलेला आहे आणि अगदीच अशा पद्धतीने सर्व कटलेट आता आपण करून घेणार आहोत. तर बघा इथे आपले सर्व कटलेट तयार झालेले आहेत. तयार झालेले कटलेट आता आपल्याला वरून छान क्रिस्पीनेस येण्यासाठी, म्हणजे जसं आपण हे खातो ना बर्गर वगैरे, त्याला कसं वरतून क्रिस्पी व आवरण असतं ना, तसं येण्यासाठी अगदी 2 चमचा मैदा घेतलेला आहे. त्याला थोडंसं पाणी घातलं 3-4 चमचे आणि असं पातळसर द्रावण तयार केलं आणि त्यामध्ये काय करायचं आता याला बुडवून घ्यायचं. याच्यामुळे काय होईल, वरचं आवरण खूप छान होईल आणि हे बुडवल्यामुळे काय होईल, मैद्याच्या बॅटरमध्ये आपला हा ब्रेड क्रम्स चांगला असा त्याला चिटकेल आणि वरचं आपलं आवरण मस्त खुसखुशीत कुरकुरीत आणि मस्त छान असं सोनेरी रंगावर होईल आणि आतलं तर आपण सर्व सगळं बऱ्यापैकी भाजून म्हणते शिजवूनच घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने एक एक कटलेट तयार करून घ्यायचं. सर्व कटलेट एकाच वेळेस तयार करून घ्यायचे. आणि हो, हे असे कटलेट ना तुम्ही एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये ठेवून 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये ठेवून पण तुम्ही कधीही 3-4 3-4 तळू शकतात. कडकडीत तेल तापवायचं आणि लो टू मिडियमवर नंतर गॅस करायचा आणि पुन्हा टेम्परेचर बघायचं आपल्या तेलाचं आणि मस्त असा कटलेट सोडून कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त कलर बघा किती छान आलेला आहे ना. आणि आता काय करायचं, मध्ये मध्ये गॅस मात्र वाढवायचा, कारण ना टेम्परेचर जर कमी होईल तर कटलेट ना म्हणजे तेलाचं टेम्परेचर जर कमी होईल तर कटलेट तेल जास्त पितील. तर बघू शकता आता मध्ये मी थोडासा वाढवला होता, अगदी 1 ते 1.5 मिनटं, पुन्हा त्याला मिडियमवर केला आणि मस्त कटलेट असे छान असे तळून घेतले आहे. बघू शकता एक नंबर दिसत आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. वाव, किती सुंदर झालेले आहेत ना. आणि जर गोल आकाराचे केले ना तर मस्त बर्गरमध्ये किंवा पावमध्ये घालून मुलं अगदी आरामात खातात. दोघं बाजूंनी मस्त सॉस लावायचा, आरामात खातात, आवडतं मुलांना. तर बघू शकता आता झालेले आहेत आपले एक घाणा कटलेटचा. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा घाणा पण तळून घ्यायचा आहे. आता आपल्या गॅसचं थोडंसं म्हणजे वाढवून तेलाचं टेम्परेचर पण थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. नंतर मिडियमवर गॅस करायचा आणि मगच आपण दुसरे पण कटलेट सोडणार आहोत. कारण काय आहे, टेम्परेचर कमी असलं ना तर पूर्ण हे आपलं तेल शोषून घेतील आणि सर्व तेलकट लागतील. तर बघू शकता सर्व कटलेट किती सुंदर तळून झालेले आहेत, दिसायलाही किती मस्त दिसत आहेत ना. हॉटेलमधलं स्टार्टर जे असतं ना ते आपलं आता घरीच मस्त तयार झालेलं आहे. वाव, अगदी खुसखुशीत आहे आणि एक नंबर झालेला आहे. कारण काय आहे, गरमीमुळे ना फॅनवरती चालू आहे, त्यामुळे ना मी आवाज बंद करून व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, त्याच्यामुळे खुसखुशीतपणाचा आवाज तुम्हाला नसेल आलेला, पण तुमचे 100% खुसखुशीत होतील. आतून बघितले का किती छान पोकळ झालेले आहेत. आणि अशी मस्त प्लेट सजवा, मुलांना आतमध्ये मस्त सॉस द्या आणि डुबवून खायला द्या, एक नंबर लागतील, आवडून खातील, पुन्हा पुन्हा कर म्हणतील. पण सीझन संपलेला आहे ना तरी त्याआधी थोडंफार काय करा, स्टोअर म्हणजे करून ठेवा आपल्या फ्रीजमध्ये वाटाणे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.